आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे व्रतवैकल्य करण्याची परंपरा आहे. आषाढी एकादशी, महाशिवरात्र असे मोठे मोठे उपवास तर बरोबर घरोघरी केले जातात. शिवाय आठवड्याचे पण उपवास बऱ्याच जणांना असतात. तर अशा उपवासाच्या वेळेस आपण वेगळे वेगळे upwasache padrath करून खातो. काय होतं, बऱ्याच वेळा गृहिणी साबुदाणा भिजवायचा विसरून जातात, वडे तर खायचे असतात. मग अशा वेळेस टेन्शन नाही घ्यायचं आहे. आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये मस्तपैकी चवदार कुरकुरीत झटपट होणारे साबुदाणा आणि भगरचे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहूयात. साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी जी येथे नेहमी भाजीची वाटी दाखवते ती भाजीची वाटी दोन वाट्या मी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी भिजवलेला नाही आहे, कारण आपल्याला झटपट साबुदाणा वडा बनवायचा आहे. भगर घेतलेली आहे अर्धी वाटी. आता जर तुमच्याकडे खूप दिवसाची भगर असेल तर तुम्ही दोन चार पाण्याने चांगली स्वच्छ धुवायची, तिला फॅनखाली वाळवायची आणि मगच वापरात घ्यायची. जर तुम्ही खूप दिवसाची भगर वापरली तर त्या वड्यांना त्या भगरीचा वास येऊ शकतो आणि ताजी भगर असेल तर अशीच घेतली तरी चालेल. भाजलेले शेंगदाणे साले काढून एक साधारण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. चवीनुसार आपल्याला मिरची घ्यायची आहेत. तसेच मी येथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपल्याला गरज असेल तसे हे बटाटे वापरायचे आहेत. तर हे बटाटे उकडताना मी तळाला कुकरला पाणी घातलं, पण हे भांडं मी असंच त्या कुकरमध्ये ठेवलं. म्हणजे होतं काय की आपले बटाटे खूप गाळ शिजले जात नाही आणि आपल्याला व्यवस्थित हे बटाटे वापरता येतात. हे वडे तळण्यासाठी मी येथे शेंगदाणा तेल घेतलेले आहे. उपवासाला शेंगदाणा तेल चालते. छोटा एक चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे थंडावा देतात. आपण हिरवी मिरची वापर करतो मग ते बॅलन्स साधला जातो. तर तुम्ही जिरे नसेल खात नाही घेतलं तरी चालू शकेल. चवीनुसार हे सैंधव मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ घेतलं तरी चालेल. आणि चवीनुसार थोडी साखर घेतलेली आहे. यासोबत आपल्याला लिंबू हवा आहे. आता महत्त्वाची टीप म्हणजे मी मंद गॅसवर हा साबुदाणा सतत हलवत पाच मिनिट भाजून घेतलेला आहे. गॅस मोठा करायचा नाहीये. आता हा साबुदाणा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. मंद गॅसवर दोन तीन मिनिट आपल्याला ही सतत हलवत भगर भाजून घ्यायची आहे. या साबुदाण्यावर ही भगर काढून घेऊया. किसणीच्या मोठ्या साईडने हा बटाटा मी किसून घेत आहे. थंड झाल्यावर साबुदाणा आणि भगर आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. बारीक रव्यासारखं मी मिक्सरवर फिरून घेतलेलं आहे. फार साबुदाणा जाड ठेवायचा नाही, नाहीतर मग आपला वडा कच्चा राहू शकतो. आता हे शेंगदाणे आणि चवीनुसार मिरची. आता मिरची फार तिखट असेल तर कमी टाका. आता हे माझ्या मीडियम तिखट आहेत, फार तिखट नाही आहेत, म्हणून मी या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. असे चवीनुसार आपल्याला सैंधव मीठ घ्यायचं आहे. साधारण एक चमचा मीठ घेतलेला आहे.
थोडंसं शेंगदाण्याचा कूट जाडसरच बारीक करून घ्यायचा आहे. मी आता दोन बटाट्याचाच किस यामध्ये घेणार आहे. आपल्याला गरजेनुसारच आपण यामध्ये मटेरियल ॲड करायचं आहे. हा शेंगदाण्याचा कूट यामध्ये घेतलेला आहे. चवीनुसार मी थोडीशी साखर घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला एक चवीला लिंबू पिळायचं की त्यांनी छान टेस्ट लागते. खूप लिंबू पिळायचं नाही आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पाणी आत्ता सुरुवातीला लावायचंच नाही आहे, गरज असेल तरच आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे. मिक्स करून आपण चव घेऊन पाहायची आहे. थोडंसं मला यामध्ये मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ वरून परत घेतलेलं आहे. आता हे आपण अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्याला ओलसरपणा असल्यामुळे आपलं हे असं पीठ तयार होतं. हे मिक्स करत करतच मी थोडं थोडं पाणी घेते आहे. तुम्ही एकदम पाणी घातलं तर तुमचं बॅटर पातळ होऊ शकतं. जर तुमच्याकडनं हे बॅटर पातळ झालं थोडं तर तुम्ही पीठ बनवताना साबुदाणा आणि भगरीचं पीठ थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे आणि मग जर गरज पडली तरच ते पीठ तुम्ही यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे आपली फजिती होत नाहीये. थोडं थोडं पाणी टाकून हे असं मी सगळा गोळा करत आणलेला आहे. काय होतं, साबुदाणा आणि भगर फुगण्याची क्रिया करतात म्हणून थोडंसं पाणी टाकूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. असा मी पिठाचा गोळा करून घेतलेला आहे आणि आपण थोडंसं पाहून घ्यायचं की आपल्याला याचा वडा बांधता येतो का. हा तर बांधता येतो. तर एक दहा मिनिट आपल्याला हे पीठ भिजू द्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे पहा असा वडा तयार होतो. पंधरा वीस मिनिट झाले, हे पीठ भिजून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यातलं थोडं पीठ आपण बाजूला काढून ठेवायचं. आता हे तुम्ही नवीन करताय किंवा हे पदार्थ असे असतात की याला कमी जास्त पाणी लागू शकतं, थोडंसं याला पाण्याची गरज आहे तर थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ना ते याचे वडे बांधायचे. अर्ध पीठ मी बाजूला का काढलं तर तुम्ही कोणी नवीन करत असाल, पहिल्यांदाच करत असाल तर तुमची फजिती होऊ नये. तुमच्या हाताने जर जास्त ढिल्लं हे पीठ झालं तर तुम्ही हे पीठ त्यामध्ये मिक्स करू शकता. आणि आता या पिठाला मी थोडं थोडं पाण्याचा गरजेनुसार हात लावून वडे बांधता येईल असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. दहा पंधरा मिनिटं हे भिजल्यामुळं त्याला एक ते भिजण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पीठ खूप घट्टरट ठेवायचं नाहीये, नाहीतर मग वडे आतमध्ये कच्चे राहतात. हे पासं मऊ पीठ आपलं झालं पाहिजे. मीडियम गॅसवर मी शेंगदाणा तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप पण कडक करायचं नाही आणि खूप थंड तेलामध्ये पण आपल्याला वडे सोडायचे नाही. थंड तेलात सोडले तर वडे तेलकट होऊ शकतात आणि खूप फुल तापलेल्या तेलात जर वडे सोडले तर ते वरून लाल होतात, आत कच्चे राहतात. पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे वडे बांधून घ्यायचे. आता हे वडे घडूपर्यंत आपण गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. झारीने तेल एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे ताव चांगला बसतो, सारखा बसतो. छोटासा गोळा टाकून तेल किती तापले ते पाहूया. तेलाला खूपच ताव आला तर तुम्ही गॅस एक दोन मिनिटं बंद करू शकता. तेलाला ताव आलेला आहे. आता हा वडा सावकाश आपल्याला यामध्ये सोडायचा आहे.
गॅस बारीक केलेला आहे. आता इथे मी असा मेदूवड्यासारखा याला होल केलेला आहे. हा एक असा एक वडा सोडतीये. एक दोन मिनिटांनी आपल्याला वडा उलटा करायचा आहे. तळताना ही काळजी घ्यायची की लांब उभं राहून थोडं हे वडे तळायचे आहेत. काय होतं, कोणते तळण्याचे पदार्थ थोडे लांब उभं राहून तळले म्हणजे आपल्या अंगावर तेल उडण्याची भीती राहत नाही. हे पहा तुम्ही, आता मी सतत हलवतीये आणि मस्त आपले छानपैकी वडे तळून राहिलेले आहेत. आता बुडबुडे थोडेसे आपले कमी झाले की समजायचं की आपला वडा आता तळत आलेला आहे. हे वडे तळायला थोडा वेळ लागतो, पाच सहा मिनिट मी हे मंद मीडियम गॅसवर वडे तळून घेतलेले आहेत. उलटे पालटे सतत करायचे आहेत. बुडबुडे पण आपले कमी झालेले आहेत. आता तुमच्याकडे जर असा झाऱ्या असेल तर तुम्ही या झाऱ्याने हे वडे काढून घेऊ शकता. या झाऱ्याने काय होतं, तेल सगळं निथळून निघतं. हे तुम्ही पाहू शकताय का, तेल असं निथळते आपलं. वड्यांची चव घेऊन पाहिली आहे. वड्यांची टेस्ट अतिशय छान झाली आहेत. वरून कुरकुरीत झालेले आहेत, आतून नरम झालेले आहेत. आता इथे जर तुम्हाला कुठे मीठ, मिरची किंवा बटाटा कमी वाटला तर तुम्ही इथे ते थोडंसं ॲड करू शकता. आणि बाकीचे वडे तळून घेऊया. थोडंसं वरून असं तेल जरी तुम्ही वड्यांवर टाकलं तरी व दोन्ही बाजूने वडे छानपैकी तळले जातात. आणि शक्यतो तुम्ही पसरट कढई तळायला घेतली तर अतिउत्तम. मी सांगितल्याप्रमाणे वडे तेलात टाकल्या टाकल्या लगेच उलटायचे नाही आहेत, त्याला एक दोन मिनिट तळू द्यायचं आणि मगच उलटे वडे करायचे आणि मग एकसारखं उलटे पालटे करत ते तळून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. हे पहा, थोडेसे पातळ वडे केले तर ते छानपैकी आपले वडे फुगतायत. हे पहा, आवाज येतोय, कुरकुरीत वडे झालेत आणि शिवाय तेलकट तेल कुठे तुम्हाला पिलेलं दिसत नाहीये, म्हणजे खाताना आपल्याला हे तेलकट वडे लागत नाहीयेत. असे छानपैकी थोडेसे पातळ वडे बनवले म्हणजे शांत चित्ताने वडे बनवायचे. मग पातळ असले की ते थोडेसे फुगतात पण आणि खायला पण मस्त लागतात. वडे तळताना आपल्या हाताला पीठ राहतं आणि मग ते पीठ आपण थोडंसं हाताला क-, ताटाच्या किनारीला हे करून काढायचं किंवा एखाद्या चमच्याने सुरीने चिकटलेलं पीठ काढलं म्हणजे आपल्याला पुढचा वडा चांगला थापता येतो. आपले हे upwasache shabudana भगरचे वडे अतिशय चवदार, कुरकुरीत, वरून कुरकुरीत आतून नरम असे झालेले आहेत. खाताना तो अतिशय अप्रतिम लागतात. यासोबत जर तुमच्याकडे दही असेल तुम्ही प्लेन दह्याबरोबर खा, त्यामध्ये साखर घालून खा. तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून त्याची चटणी बनवा, ते खा. फोडणी द्या त्या दह्यांना, ती छान लागते. शिवाय तुम्हाला आवडत असेल तर वरून तुम्ही लाल तिखट जरी भुरकवलं तरी पण ही चटणी त्या वड्यांबरोबर अतिशय सुंदर लागते.
जर तुम्हाला उपवासाला आता काकडी चालत असेल, महाशिवरात्रीला काकडी खातात, तर तुम्ही काकडीसुद्धा या दह्यामध्ये टाकून हे वडे त्यासोबत खाऊ शकता. यापूर्वी मी दहा ते पंधरा रेसिपी टाकलेल्या आहेत उपवासाच्या पदार्थांच्या, ते पण पदार्थ तुम्ही आवर्जून पहा, अतिशय सुंदर ते पदार्थ झालेले आहेत. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह.